लाडकी बहीण सुरक्षित नाही, भीक नको पैशाची, सुरक्षा हवी लेकीची आणि महाराष्ट्राच्या लेकींना छत्रपतींचाच कायदा हवा, हे बॅनर घेऊन महिला अत्याचार विरोधात शनिवारी इंडिया आघाडीच्या वतीने कोल्हापूर येथील ऐतिहासिक बिंदू चौक येथे काळ्या फिती बांधून मूक निषेध नोंदविण्यात आलाय. महाराष्ट्रात गेली काही दिवस महिला अत्याचार होत आहेत, त्या निषेधार्थ आज इंडिया आघाडीच्या वतीने तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निषेध व्यक्त केला.
गेल्या 2 वर्षातली आकडेवारी बघितली तर आपल्याला लक्षात येईल की महिलांच्यावरचे अत्याचार, महिला गायब होण्याचे प्रकार असतील, मुलींच्यावरचे अत्याचार असतील, यामधली आकडेवारी वाढलेली दिसते. गृह खातं नेमकं काय करते, गृह मंत्रालय नेमकं काय करते, हे फक्त पक्ष फोडण्याचं काम करते, जनता व्यवस्थित आहे का नाही बघायचं काम करत नाही, हे दिसून येते.
एका बाजूला टीका होत असताना बंगालकडे बोट दाखवत जाते तिथं
बंगाल असू दे, कुठेही असू दे, या घटनेचा आम्ही निषेधच या ठिकाणी करतोय. परंतु भाजप दुतोंडी आहे. बंगालमध्ये ज्या पद्धतीनं आंदोलन केलं त्या पद्धतीने इथं आंदोलन करायला काय हरकत नव्हती त्यांना. विकास आघाडीनं महाराष्ट्र बंदचा निर्णय त्या ठिकाणी घेतला होता, परंतु उच्च न्यायालयानं बंद करू नका अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि म्हणून एक मुका आंदोलन, या घटनेचा निषेध, महायुतीनं जो काय तपास या ठिकाणी केला तो चुकीचा तपास, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही 11 ते 12 या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे.
खरं तर एका बाजूला या सगळ्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले गेले, लाडकी बहीण योजनेचे फलक ज्या पद्धतीने आले त्यावरून सत्ताधारी विरोधी गटावर टीका करतायत, दुसऱ्या बाजूला याच मुद्द्यावरून, बंदच्या मुद्द्यावरून जे कोर्टात गेले, कसं बघता जे कोर्टात गेले या योगायोग म्हणायचं?
नाही, बंदच्या मुद्द्यावर कोर्टात गेलेले सदावर्ते कोण आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांना पाठिंबा कुणाचा आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये कोर्टात जाणारी माणसं कोण होती, आत्तासुद्धा कोर्टात जाणारी माणसं कोण होती, उच्च न्यायालयाने देखील अत्यंत
कारण हा आवाज शेवटी बंद असलेला आवाज सुद्धा जनतेपुढे गेला पाहिजे आणि जनतेला खरं खोटं काय योग्य काय आहे ते समजलं पाहिजे. शासनाने सुधारणा केली पाहिजे, अशी सुव्यवस्था आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही व्यवस्था याला सुव्यवस्था म्हणता येणार नाही.
महाविकास आघाडीच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं आज मूक आंदोलन करण्यात आलेलं आहे. जी परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये, आपण सर्वजण बघतोय, या सरकारचं दुर्लक्ष आहे. सरकारचं जे कायदा सुव्यवस्था जे पाहिजे होते महाराष्ट्रामध्ये, हे गंभीर्याने घेत नाहीत, म्हणून अत्याचार प्रमाण तेवढं वाढत आहे आणि जे अत्याचाराच्या विरोधात आंदोलन करतात त्यांच्यावर गुन्हा दाखल होत आहेत. ही फार परिस्थिती गंभीर आहे. आज शासनाला काय घेणं देणं नाही असं दिसतंय मला. वर्ण केंद्रापासून राज्यापासून ह्यांना हे नुसते इव्हेंट्स करायला, लाडकी बहीण असतो पण आपली लाडकी बहीण सुरक्षित आहे का नाही हे बघण्याची त्यांना वेळ नाही आहे. त्यामुळे शासनानं गंभीरपणे विचार केला पाहिजे. असा गंभीर प्रकार होत चाललं तर परिस्थिती वाईट होऊन जाणार महाराष्ट्रामध्ये.